हॅलो नमस्कार. मग कशा आहात तुम्ही? बरे असताना मस्त असता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि चला तर मग आज संध्याकाळचा टाईम झाला स्वयंपाकाचा, आणि स्वयंपाक करायचा आहे. आज साऊथ इंडियन काहीतरी चटपटीत करूया, इडली सांबार. तर चला मग रेसिपी पण बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हम्म. जिरे टाका. जिरे पत्ता जिरे व्यवस्थित. थोडंच टाका थोडं. हं, बस झालं. हं. हं. हं, बस.
इथे ना मला पेठ कुठे सांग ना
सांबर सांबर मसाला टाका ना. हम्म.
मम्मी.
हम्म, बस.
हं? काय?
सांबार आपलं साधं सिंपल केला, भाजी नाही काय नाही, ते मस्त कांदा टमाटर मसाला ते टाकून
अगं आता काय बोलू?
हे डाळ शिजून घेतली होती. हं. हम्म, आणि ही मी उडदाची आणि त्याची डाळी रात्रीच भिजू घातली होती आणि सकाळी मिक्सरवर तर काढली. आणि का की आता थंडीचे दिवस आहेत, जास्त उन्हाळा नाही, त्यामुळे जास्त ती नाही झाली. पण हे जे आधी आपण करूया इडली आणि काही डोसा करूया. तर मग आता मी ही ओव्हन ठेवलेलं आहे, पाणी पण ते झाले उकळले. आता आपण ह्यामध्ये सगळ्यात भरू. चल तर मग आता सगळं भरलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये एक एक करून ठेवूया. हे मोठं आलं. तवर आपली इडली होत आहे, तवर पण करूया त्याच्यावर चटणी. मग चटणीसाठी मी घेतला आहे एक नारळ, म्हणजे तुकडे करून घेतले तर एक वाटी, आणि त्यामध्ये शेंगदाणे पण मी भाजून घेतले तर आपण ह्यामध्ये टाकू शेंगदाणे. शेंगदाणे, दोन चार लसणाच्या कळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि ही आहे चिचा. तर मग आपण ह्याला थोडं पाणी टाकून, पाणी लागते तेवढं आपण बारीक होस तर तेवढं पाणी टाकू आणि थोडं चवीनुसार मीठ.
आता आपली चटणी झालेली आहे. आता ह्याला आपण थोडं बाजूला ठेवूया आणि त्यासाठी तडका लावायला आता आपण बटाट्याची चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी घेतलेला आहे कढीपत्ता टाकूया आधी, आणि मग ह्यामध्ये घेतली जिरी, मोहरी आणि बडीशेप, ते पण टाकू. कांदा, थोडं टमाटर, बटाटा. आता कांदाही चांगलं सगळं परतून घेतलंय मसाले. आता आपण ह्यामध्ये मसाला टाकू. लाल चटणी अर्धा चम्मच, हळदी पावडर ते पण थोडंसं टाकूया, शेवटला मीठ. आता इथे इडली पण आपली तयार झाली. आता आपण त्यामध्ये टाकूया मोहरी, मोहरी आणि मोहरी अजून आपली चटणी झाली तयार. चला आता मग सगळं आता स्वयंपाक झालेला आहे आणि आपण घेऊया ताट वाढायला. इथं मी घेतले तर आहे इडली, मस्त अशी मऊ लसलसीत झालेली आहे. चला तर मग या जेवायला. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.